24 वेळा तो राजा हरला. विक्रम बेताळची शेवटची रात. विक्रम बेताळ यांच्या गोष्टी आपण ऐकल्या आहेत, पण एका राजाने एका तांत्रिकासाठी स्मशानात जाऊन एका भूताला पाठीवर घेण्याचे वचन का दिले? ती रात्र साधी नव्हती, ती होती महाअमावस्येची रात्र. त्या रात्री विक्रम एका साध्या तांत्रिकाला भेटला की एका महाभयंकर षडयंत्राचा भाग बनला? बेताळने विक्रमाला 24 गोष्टी सांगितल्या, पण 25व्या वेळी असं काय घडलं की ज्यामुळे विक्रमाच्या पायाखालची जमीन सरकली? ही गोष्ट फक्त एका राजाच्या जिद्दीची नाही, ही गोष्ट आहे एका भयंकर फसवणुकीची. जाणून घ्या विक्रम बेताळाच्या त्या शेवटच्या रात्रीचा रहस्य. रात्र अमावस्येची रात्र, वादळ, पाऊस आणि विजांचा कडकडाट. जगातला सर्वात शूर, सर्वात नीतिमान राजा, राजा विक्रम आज त्याच्या सिंहासनावर नव्हता. तो उभा होता महास्मशानात. चिता जळत होत्या, जनावरांचे विचित्र आवाज येत होते, पण विक्रमाच्या चेहऱ्यावर भीतीची एक रेषही नव्हती. होती फक्त जिद्द. तो आला होता एका तांत्रिकासाठी, शांतिशील नावाचा एक योगी, ज्याने विक्रमाकडे एक भेट मागितली होती. या स्मशानातल्या पिंपळाच्या झाडावर लटकलेलं ते प्रेत फक्त एका रात्रीसाठी. <laughs> राजा, तू मला घेऊन चालला आहेस? मूर्ख, ते प्रेत प्रेत नव्हतं. तो होता बेताळ, एक पिशाच, एक आत्मा जो त्या प्रेतात अडकला होता. राजा विक्रम, मी तुझ्यासोबत येईन, पण एका अटीवर. मी तुला एक गोष्ट सांगेन. गोष्टीच्या शेवटी मी एक प्रश्न विचारेन. जर तुला उत्तर माहीत असूनही तू शांत राहिलास, तर त्याच क्षणी तुझ्या डोक्याची सात शकलं म्हणजे तुकडे होतील.